मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी स्पेशल अशी डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे बटाटा चिवडा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी बटाटा चिवडा बनवण्यासाठी 4 बटाटे घेतले आहेत, 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत, 2 चम्मच पिठी साखर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. आणखीन मी तळण्याकरता तेल घेणार आहे. चला लगेचच कृतीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी कुठली नवीन डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर अगोदर सगळ्यात आधी आपण इथे बटाट्याचे साल काढून घेणार आहे. बटाटे एकदम टणक घ्यायचे आहेत आपल्याला. मी ह्याच पद्धतीने सगळे बटाटे असेच क्लीन करून घेणार आहे. तर पहा, इथे बटाटा मी स्वच्छ सोलून घेतला आहे आणि धुवूनही घेतला आहे आणि इथे मी बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. आता आपण बटाटा हा किसून घेणार आहे. तर इथे पहा, इथे मी ह्या मोठ्या साईडनी किसून घेणार आहे. इथे मिडियम ही एक साईड आहे, पण मिडियमनी नाही करणार मी, इथे मी मोठ्या साईजनीच करणार आहे. तर पहा, इथे मी बटाटा असा उभा पकडणार आहे आणि पूर्ण असा शेवटपर्यंत ओढत नेणार आहे. बघा किती सुंदर असे काप पडत आहे. आपल्याला बटाटा आडवा पकडायचा नाही. इथे तुम्ही असेही पकडून पहा.
किती सुंदर असे काप होत आहेत पहा. इथे जर तुम्हाला खिसणीने खिसायचे नसतील तर तुम्ही सुरीनेही कट करू शकता, तुम्हाला हवे तसे. मी पाण्यात घालून घेणार आहे, जेणेकरून बटाटा आपला लाल पडणार नाही लगेच. तर इथे पहा किती छान असा बटाटा खिसून झाला आहे आणि एकदम पांढरा शुभ्रही आहे. आता हे मी स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेणार आहे. फेस बघा किती आला आहे. पूर्ण हा फेस जाईस्तोवर आपल्याला धुवून घ्यायचा आहे बटाटा आणि पाणीही एकदम पांढरे शुभ्र होईपर्यंत बटाटा आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. आता पहा इथे 2 ते 3 वेळेस मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता इथे आपल्याला 10 मिनिटं हा असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर पहा 10 मिनिटानंतर आता आपण पुन्हा एकदा स्वच्छ करून घेणार आहे. आता इथे मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता सगळं अशा आपण जाळीवरती टाकून घ्यायचं आहे नितळण्यासाठी. इथे मी 5 मिनिटं असंच नितळवून घेणार आहे. 5 मिनिटं चाळणीवरतीच टाकून घेणार आहे. आता 5 मिनिटानंतर इथे मी सुती कपड्यावरती 15 ते 20 मिनिटांसाठी फॅन खाली सुकवून घेणार आहे. पहा किती छान सुकला आहे. आता आपण तळून घ्यायचा आहे. इथे पहा मी गॅस ऑन करून घेतला आहे. आता तेल तापले का पाहूया अगोदर चेक. ओके, तेल ही तापले. इथं गॅसची फ्लेम लो आहे आणि इथे आता थोडा थोडा आपल्याला सोडायचा आहे. ह्याच्यातलं खूप छान पाणी असं नितळलं आहे. आता लगेचच आपल्याला हलवायचा नाही. 1 ते 2 मिनिटानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जर आता आपण लगेचच त्याला हलवायला गेलो तर तो चिटकू शकतो झाऱ्याला. पहा सगळे बबल्स कमी येत आहेत आता. आता बघा इथे बबल्स हे कमी झाले आहेत. आता आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि पहा इथे मला 2 ते 2.5 मिनिटं लागले आहेत हा व्यवस्थित तळून घेण्यासाठी. आणि आता किती सुट्टा सुट्टा झाला आहे पहा, म्हणजे इथे व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण हा काढून घ्यायचा आहे. बघू शकता की आता पुन्हा मी सोडून घेणार आहे एकदम सुट्टा सुट्टा. पहा आता इथे किती सुट्टा सुट्टा झाला आहे आपला चिवडा. आता हा मी काढून घेणार आहे. आता चिवडा इथे तळून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. आणि ते व्यवस्थित सतत आपण मिक्स करून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे हे व्यवस्थित तळून झाले आहेत. शेंगदाणे तळण्यासाठी मला 3 ते 4 मिनिटं लागलेले आहेत लो फ्लेमवरती. आणि आता इथे मी मिरचीचे मोठे मोठे कट करून घेतले आहेत आणि मिरची हे तळून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी मिरची घालून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये शेंगदाणेही घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये सेंधा नमक गरजेनुसार आणि 2 ते 3 चम्मच पिठी साखर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जर कढीपत्ता आवडत असेल तर जशी मी मिरची खूप फ्राय करून घेतली तसाच कढीपत्ताही एकदम क्रिस्पी करून घ्यायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण घरीच लहान मुलांना खाण्यासाठी करू शकतो घरी असा चिवडा. इथे 4 बटाट्यांचा 0.75 किलो झाला आहे चिवडा. खूप छान चवीला होतो. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तसेच राधिका रोज तुमच्यासाठी नवीन कुठली डिश घेऊन येते हे पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.